सत्याचा होणार अंत की असत्याचा होणार विजय? विझोरी येथील एका कुटुंबातील वीस जण एका चितेवर घेणार जिवंत समाधी. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू करण्यात आले. ते संविधान व स्वतंत्र खऱ्या अर्थाने देशात आहे की नाही असा सवाल उपस्थित होत आहे. स्वकष्टावर जगू पाहणाऱ्या पारधी समाजातील कुटुंबाला उद्ध्वस्त करू पाहणाऱ्या वृत्तीला कंटाळून उद्या दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास ता माळशिरस तालुक्या येथील मौजे विझोरी येथील भानुदास सोनबा भगवे व कुटुंबातील सर्व लहान थोर एकूण वीस जण एकाच भव्य अशा चितेवरती ती चिता तयार करून जिवंत अग्नी समाधी घेणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. हे कुटुंब जिवंत अग्निसमाधी का घेणार आहे याची कारणं खालीलप्रमाणे. स्वकष्टाने व कायदेशीरपणे खरेदी केलेली कागदपत्री आमच्या नावावर असलेली ब्याण्णव आर जमीन गेल्या तीस वर्षापासून मोजणी करून आमच्या ताब्यात दिली जात नाही. ती तात्काळ आम्हास मिळावी. आम्हा पारध्यांच्या मालकीची जमीन बिगर आदिवासी लोकांनी बेकायदेशीरपणे आपल्या नावावर हस्तांतर करून घेतली आहे. ती आमची जमीन आम्हास मिळावी. सरकारी यंत्रणा व हित संबंधित लोक यांच्या संगनमताशिवाय हा अन्याय झालेला नाही. अर्ज, विनंती, निवेदने, सत्याग्रह, उपोषण वगैरे मार्गाने आमचा संघर्ष सुमारे तीस वर्षापासून चालूच आहे. मात्र आम्हास न्याय मिळत नाही. त्यामुळे वरील सर्व परिस्थितीचा विचार करून अत्यंत सहानुभूतीपूर्वक आव्हान करत आहोत की तमाम बंधुत्ववादी, मानवतावादी नागरिकांनी, संघटनांनी न्यायासाठी व आमचा जीव वाचावा यासाठी आम्हाला पाठिंबा द्यावा अशी वि विनंती भानुदास सोनबा भगवे व त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं करण्यात येत आहे. या कुटुंबाला न्याय मिळणार का हे पाहणे औचित्याचे. AS NEWS मराठीसाठी मी अमोल साठे, वेळापूर.
आमची जमीन आम्हाला मिळालीच पाहिजे. आमची जमीन आम्हाला मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे. आम्ही आदिवासी पारधी समाजाचे आहोत. आम्ही आर आदिवासी पारधी समाजाचं कुटुंब आहे. आमच्या कुटुंबावर गेले तीस वर्षापासून पोलीस यंत्रणा, संबंधित पोलीस, माळशिरस तालुक्यातील सरकारी यंत्रणा यांनी अन्याय अत्याचार केला आहे आमच्यावर. आमच्या नावाने सातबारे असताना सुद्धा आम्हाला आमच्या ताब्यात जमीन मिळू दिली जात नाही.
आमची
आता हे पोलीस म्हणतात आमच्यावर कारवाई करणार, जेलमध्ये टाकणार असं त्यांनी सांगून गेले. टाकू देत, पण आम्ही आमचं कुटुंब जेलमध्ये बसू, पण आम्ही अन्न त्याग करणार. आम्ही जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत एकही घास आम्ही घेणार नाही किंवा पाणीही पिणार नाही. अशा अवस्थेतच आम्ही जेलमध्ये राहणार. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांनी जेलमध्ये टाकलं तरी चालेल, पण आम्ही तयार आहोत.
आमची जमीन आम्हाला मिळाली पाहिजे. आमची जमीन आम्हाला मिळाली पाहिजे. आमची जमीन आम्हाला.